मेहकर पोलिसांची मोठी कारवाई, ट्रॅक्टर ट्रॉली चोरी करणाऱ्या तिघांना अटक. सुमारे सतरा लाख पंधरा हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे. बिदर जिल्ह्यातील विविध गावांमधील शेतकऱ्यांनी उभ्या केलेल्या ट्रॅक्टर ट्रॉली चोरी करीत होते. तंत्रज्ञान युगात जास्त प्रमाणात बैलजोडीपेक्षा तंत्रज्ञान ट्रॅक्टरचा उपयोग शेतीसाठी शेतकरी मोठ्या प्रमाणात करीत आहेत. पण हीच गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे की शेतकऱ्यांनी आपल्या शेतात उभे केलेल्या ट्रॅक्टर ट्रॉली चोरत असल्याची घटना बिदर जिल्ह्यातील विविध गावांमधील पोलीस ठाण्यात शेतकरी तक्रार दाखल करण्यात आलेली होती. भालकी तालुक्यातील बिदर जिल्ह्यातील विविध गावांमधील शेतकऱ्यांचा जमिनीवर उभे असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉली चोरणाऱ्या तीन आरोपींना अटक करण्यात मेहकर पोलिसांच्या पथकाला यश आले आहे. अटक केलेल्या आरोपींकडून पाच ट्रॅक्टर ट्रॉली जप्त करण्यात आली आहे. बिदर जिल्हा पोलीस अधीक्षक प्रदीप गुंटी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक चंद्रकांत पुजारी, भालकीचे डीवायएसपी शिवानंद पावडशेट्टी, सीपीआय हनुम रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली मेहकर पोलीस ठाण्याचे पीएसआय सुदर्शन रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पथकाने ही यशस्वी कार्यवाही केली आहे. मंगळवारी सायंकाळी सहा वाजता आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. अटक केलेल्या आरोपांची शहानिशा झाली आहे. मलप्पा विश्वनाथ, मनोज राजेंद्र आणि पांडुरंग माधवराव अशी त्यांची नावे आहेत. ते कमलनगर तालुक्यातील डोणगावेम गावातील रहिवासी आहेत. ते बिदर जिल्ह्यातील भालकी तालुक्यासह विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतील येणाऱ्या गावांमधील शेतकऱ्यांनी उभ्या केलेल्या ट्रॅक्टर ट्रॉली चोरत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात यापूर्वी गुन्हे दाखल झाले आहेत. प्रदीर्घ तपास केल्यानंतर मेहकर पोलिसांनी आरोपींकडून पाच ट्रॅक्टर ट्रॉली, एक लोखंडी मशीन, गुन्ह्यात वापरलेला ट्रॅक्टर आणि एक पल्सा बाईक असे एकूण सतरा लाख पंधरा हजार रुपयांचा वस्तू जप्त केल्या आहेत. याप्रकरणी मेहकर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याचे पोलिसांनी माहिती दिली. Star HULSOOR news, Mehkar.